बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील अंजनी बुद्रुक येथील समाधान पद्मने यांच्या जागेचे बनावट कागदपत्र तयार करून जागा परस्पर दुसऱ्याच्या नावावर करून दिल्याचा आरोप समाधान पद्मने यांनी केला आहे समाधान पद्मने यांच्याकडे जागेचे सर्व अधिकृत दस्तऐवज असून ते गेल्या दहा वर्षांपासून आपल्याला न्याय मिळावा यासाठी शासकीय या कार्यालयांचे उंबरठे झिजवत आहेत आतापर्यंत त्यांनी अनेक ठिकाणी तक्रारी केल्यात आंदोलने उपोषणं केलीत मात्र अजूनही त्यांना न्याय मिळत नसल्याने अखेर पद्मने कुटुंब हताश झाले आहे आणि आता त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे सहकुटुंब इच्छा मरणाची मागणी केली आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता रवी शेगोकार बुलढाणा मी समाधान जनग्राम पद्मने मेकर तालुक्यातील एका खेड्यातील रहिवासी आहे इथं तात्कालीन ग्रामविकास अधिकारी आरजी पवार व इतर कर्मचारी आणि पदाधिकारी तसेच वरिष्ठ अधिकारी यांनी बनावट डॉक्युमेंट बनवून खोटे नाटे माझी सरपंचच्या सरपंचाच्या काळात चालू सरपंच आहे चालू सरपंचच्या काळात माझी सरपंच आहे बहुमत नसताना ठराव पास आचारसहित ठराव पास असे बनाव डॉक्युमेंट बनून माझी स्लॅबची जागा परस्पर दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर केल्यामुळे माझ्यावर बेघर होऊन उघड्यावर राहण्याची वेळ आली मी गेल्या दहा वर्षापासून पाठपुरावा करतो आणि भाड्यान राहतो मुलं घेऊन त्याचा पाठपुरावा करता करता माझे मी ग्रामपंचायतपर्यंत मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केला परंतु मला यश आलं नाही त्याच्यामुळे मी हजबल आणि निराश झालेलो आहे माझे मनस्थिती बिघडलेली आहे माझे घरात चिडचिड होते माझा ताणतणाव वाढलेला आहे त्याच्यामुळं माझी आता जगण्याची इच्छा राहिली नाही यांच्या ताणतणावामुळं माझ्या शेवटचे जर ग्राम या प्रशासनानं जर दखल घेतील मला न्याय दिला तर ठीक नाहीतर मी दिलेल्या निवेदन दिलेलं मी जिल्हा परिषदला आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं मी त्या निवेदनात म्हटलेलं आहे की बाबा मला एकतर न्याय द्या नाही तर मला इच्छा मरणाची परवानगी द्याय किंवा मला मारून टाका आयुष्यातले भाग केलाय माझे कुटुंब मारून मी जगण्यात माझा काही अर्थ राहिलेला नाही माझं जर असं होतंय तर मी एवढं प्रशासनाला पाठपुरावा करून जर न्याय मिळत नाही माझ्या जगण्याला काही अर्थ नाही मी हजबुरा निरा झालेलो मी याच्याशिवाय दुसरा पर्याय कोणताच नाही न्याय दिला तर ठीक नाही तर माझं मी पुढचं पाऊल उचलणार हे मला निश्चित